वटसिद्ध नागनाथ यांचा शिष्य नवनाथ आपल्याला सांगू इच्छितो की गेल्या सहा वर्षापासून मी कठोर तपश्चर्या करत आहे. आता सुद्धा मी नागपंचमीपासून रोज नऊ ते दहा तासाची तपश्चर्या माझी आहे. एक टाईम जेवण आहे. तरी आपण बघू शकता की मला वटसिद्ध नागनाथ यांची साधना केल्यानंतर नेमकं काय चमत्कार घडू शकतात. तर आपण हे बघू शकता की ही वटसिद्ध नागनाथ यांची नागदेवता आहे. ही वटसिद्ध नागनाथांची तक्षक नागाचा नातू असल्यामुळे ते स्वयंभूच नागदेवतेचा अवतार आहेत. हे वटसिद्ध नागनाथ यांची नागाची मूर्ती आहे. आपण बघू शकता ही विहीर आहे, हो का, ही डाव्या हाताला विहीर आहे. ही वटसिद्ध नागनाथ इथं समाधी आहे. आणि वर जर संजीवनी बेटावर गेलो तर सीतामाता कुंड आहे. वर वर जर गेलं संजीवनी बेटावर आणि ह्या डाव्या हाताला जर बघितलं तर नवकुंड झरी म्हणून इथं आहे. तर आपण बघू शकता की हे वडवळ गावाचा पूर्ण नकाशा याच्यामध्ये आहे. आपण बघू शकता की गेल्या अनेक वर्षापासून मी तपश्चर्या करत आहे. त्यातून हे मला वटसिद्ध नागनाथ यांच्या आदेशाने तसंच त्यांच्या तपश्चर्याच्या माध्यमातून हे मला भेटलं आहे आदेश. अलक निरंजन.